मी रवींद्र महाराज गुंजाळ, इगतपुरी. बघा, आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण ही जी महाराष्ट्र ही जी आहे ही संतांची भूमी आहे. आपण उत्तरेमध्ये गेलो तर त्या ठिकाणी म्हणतात की देवभूमी में आपका स्वागत है. तसं महाराष्ट्रामध्ये आल्याच्या नंतर आपण देखील असं म्हटलं पाहिजे की संत भूमी में आपका स्वागत है. आपल्या या नामसप्ताह जो असतो हा अखंड हरिनाम सप्ताह ज्या ठिकाणी आपण करत असतो, संतांनी जो आपल्याला मार्ग दाखवलेला आहे त्या मार्गाने आपण सर्वजण या ठिकाणी हा मार्गक्रमण करत भक्तीचा जो ओघ आहे तो महाराष्ट्रामध्ये पूर्ण संतांनी आपला जो दाखवलेला आहे. अखंड हरिनाम सप्ताह 7 दिवसाचा आपण या ठिकाणी जी भगवान परमात्म्याची ध्यान धारणा पूजा अर्चा हे का करतो, याला कारण काय? तर ज्या संतांनी आपल्याला या देवाची प्राप्ती करण्याकरता जो काय सोपा आणि सुलभ असा उपाय जो सांगितला आहे तो म्हणजेच अखंड हरिनाम सप्ताह. तुकोबाराय म्हणतात अखंड खंडेना जीवन रामकृष्ण नारायण. त्या भगवंताचं सतत चिंतन आपल्या मनामध्ये राहावं. रात्रंदिवस आपण संसारामध्ये गुरफटलेलो असतो आणि त्या संसारातून जर तुम्हाला बाहेर पडायचं असेल तर तुम्हाला एकमेव उद्धाराचं कारण जे आहे ते भगवंताचं नामस्मरण किंवा संतांचं त्या ठिकाणी चिंतन करणे हा एक मेन उद्देश आहे. अखंड हरिनाम सप्ताह म्हणजे काय? आपण गेल्या 7 दिवस, वर्षातून 7 दिवसासाठी आपण हा उत्सव या ठिकाणी साजरा करत असतो. आणि साजरा करण्याचा हेतू असा आहे की वर्षातून आपल्याला कुठे काय करता येत नाही, कुठे जाता येत नाही, म्हणून ते 7 दिवस आपले जे आहे अनमोल या नामसप्ताहासाठी यायचं. आणि या नामसप्ताहामध्ये आपण अखंड हरिनाम सप्ताहामध्ये त्या ठिकाणी मग हरिपाठ असेल, ज्ञानेश्वरी पारायण असेल, कीर्तन असतील, प्रवचन असतील, भजन असतील, या सर्व साधनांचं अवलोकन करून आपण या ठिकाणी हा नामोत्सव साजरा करत असतो. हाच हेतू या ठिकाणी आपण सांगितलेला आहे. आणि असा भव्य दिव्य स्वरूपामध्ये हा अखंड नाम सप्ताह आपले उंच खडक, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर या भागामध्ये आपण हा नामसप्ताह करत असतो. त्यानिमित्ताने मला बोलण्याची संधी दादांनी दिली, त्याबद्दल मी त्यांचं ऋण व्यक्त करतो. रामकृष्ण हरी.